नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
कोण म्हणलं आंबा
ती खरबूज आंबा दिलत ना गायने त्या दिवशी.
कुठं दिलत तेव्हा काय पण कशी बोलतीय.
आई दिलत की अगं.
द्या त्याच्यात का त्याच्यात खर खरबुजा हे होता.
कोण म्हणलं दिलत? बाय आली या. काय आणलं होतं महाबळेश्वरनं खाय खायला ग?
अगं नासके चॉकलेट आहे खाल्ली की तुम्ही दुसरं
चॉकलेट घेऊन आली मी काय बाकी पोरगी बाई.
दुसरं काहीच नाही आणलं मग चॉकलेटी पेढ आणि येताना समोसा खायला आणलं होतं. दुसरं काय आणते?
बघा हो कसली आहे.
समोसे.
आणि आणि ते रोज चाकते म्हणते आंब बिंब काय नाही तर का काय.
दुसरं काय अगं तसले. आता त्या दिवशीच म्हणले आई म्हणली की आंबा देते.
अगं नाही दिलं, हे यांनी आणलंच नाही, हे तसंच आलं. तर असू द्या, बाय आली, सगळं काम वगैरे आवरलं आणि
सगळं आवरलं बाई, सगळं आवरलं. आता थोड्या वेळ झोपणार आहे मी. आणि मोटर चालू करायची. इथली दोन तीन झाडं लय सुकले ते.
झाड भिजवायची, पाऊस येईना.
ती झाड बघू इकडचं सुक पार हिरवं झालं आणि त्याचं शेंड सगळं जळलं. त्याला संध्याकाळ पाणी सोडावं लागणार आता तेवढं.
काय त्यांना नाही काय दिलं.
ते कॅसेट अयो
मनीषा त्याच्या लग्नातलं काय ते
मनीषा त्याच्या लग्नातलं नाही ती,
बाय आली म्हणून एक व्हिडिओ काढा म्हणलं. बायचं सगळं काम आवरलं.
मनीषा त्याच्या लग्नातलं आहे, तुमच्या लग्नातलं आहे.
आमच्या लग्नातलं हायवे कॅसेट.
तिला बाग
आणि आम्ही तर म्हणलं आमच्या लग्नातली ती कॅसेट हरवून गेली. दोन चार होती.
दाखवा अनुष्का, खरं आहे का?
आमच्याकडे एकच आहे.
नाही हाय त्या त्या नवाने दोन नेलती, म्हणजे बघायसाठी तिकडेच राहिली. दोन कोण्या नेलती, डबल आणलं होतं काढून, एक हरवतं म्हणून.
होय मम्मी, तुमचं कॅसेट आहे हो की?
मनीषा जाधव आहे ह्याच्या हो का?
संदीप शिंदे.
अश्विनी संदीप खरं आहे काय? पण आता हे ह्याला तसले हे लागल,
बघायचं मग आईच्या ह्याच्यावर दिसतं वाटतं ते.
हे मेमरी कार्ड मध्ये घेता येतं. असं अनुष्का सगळे व्यवस्थित ठेव.
आमच्या लग्नाची पण असणार आहे, दोन आहेत बघ त्याच्यात.
बघती मी.
आमच्या लग्नातले बरेच फोटो सापडले तर इथं तुम्हाला मी फोटो दा हे करते,
हाय हाय माझा अल्बम आहे की पण फाटायला लागलाय. व्हिडिओ आमचा व्हिडिओ कॅसेट पण काढले ना ते होते दोन्ही होते.
फोटो टाकते मी व्हिडिओमध्ये, कसे वाटतात काय सांगा. आणि
एक हळदीचं आणि एक लग्नात, दोन होते असे. फोन आलाय
हां, बरेच जणांचे फोटो येतात, ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. काय म्हणते अजून?
फोन काय नाही बाया, बसली आता वाईच कामात झालंय, कपडे काढली,
फोन येतोय. हा हम्म.
नाही ग मावशी, तुमच्या ह्याच्यात करते.
आवरलं सगळं, जेवण केलं.
ह्याच्यात
बाय आता झोपायला आली मस्त मध्ये, फॅन बिन लावलेला आहे इकडं असं होता.
नाही तिकडे कूलर लावलाय की, पण ती त्यांनी गाणी लावलं तर ती वाजवतात, एडिटिंग करायला व्हिडिओ ते.
हम्म.
म्हणलं चला ह्याचं काय चाललंय बघून यावं.
बर बर, असू द्या, बाय.
मग भाऊजी म्हणलं होतं तुम्ही मोकळ्या डिश आणा, त्यांना म्हणत होतं मी भरून देते. काय माहिती आता हाय का हे मोकळ्या डिशीत ना.
काय माहित कसलं आहे तर. तर तुम्हाला मी माझ्या आमच्या लग्नातले फोटो टाकते, कोणाचं कसं कसं रूप होतं ते, बाय बायचं, अण्णाचं, परत दीदीचं, बऱ्याच जणांचं छान फोटो येतं.
बघू एक दिवशी भाऊजी दाखवत असते.
कालच
माझा फोटो माझा फोटो का नाही काढला?
कालच मी सेव्ह केलेले इथं, तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकून देते, कसे वाटतात ते सांगा. बाय सगळ्यांना.
तर ही आमची बायन दाजी, बायचा मेकअप आमच्या. ही दीदी, दीदी म्हणते आमच्या मामाचं लग्न आहे हे का नाही. ते मध्ये मध्ये फोटो क्रॉप करायला गेल्यावर हे झाले. तर दीदी बघा किती छोटी होती. दीदीचं फोटोशूट. आता परत आले आमची बाय, बायचा मेकअप. बायने गुजरातवरनं साडी आणली होती. हे आमचा अण्णा, अण्णा म्हणतो आमच्या काकाच्या लग्नाला यायचं सगळ्यांनी, हां एकदा सांगतोय. आणि आता हे आमचे हे बघा तब्येत कसली होती पप्पाची चिव. आता हे मंडप लग्नाचा. हळदी संध्याकाळच्या होत्या, नऊ नऊच्या आसपास हळदी होत्या, अकरा साडे अकरापर्यंत हळदी चालू होत्या. सगळे इथलेच आहेत वस्तीचे पाहुणे रावळे हे ते. पण लय फोटो शोधले पण अक्काचा फोटो काय कुठं सापडला नाही. हे मला गुगल स्टोरीला सापडलेले फोटो आहेत, अचानक आलते म्हणून मी ते सेव्ह करून घेतले होते. तर आता ह्या हळदी चालू आहेत. हळदी आदल्या दिवशीच होत्या संध्याकाळच्या, सगळी होती तशी. पण कशी दिसायची पहिली अशी वेगळीच दिसायची सगळी, आणि आता वेगळीच दिसतात आहे, ओळखू पण येत नाही. तर मस्त दिसतात आहे. दीदीले पुढं पुढं असायची मध्ये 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 मध्ये. सगळे वस्तीचे बायका वगैरे आहेत सगळे, सगळ्यांचे फोटो. इथे आमच्या आत्या, आजी, काजल, आमचा पप्पू भाऊ, सोना. आता संपल्या हळदी. परत हे सकाळचे फोटो. नऊवारी साडी वगैरे घातली होती. बाप्पू बाप्पा आमचं लय खुश होतं. बाप्पू कसं आयटीत उभं राहिलेत. तर हे असे सगळे आहेत फोटो. मस्त घोड्यावरती बसवलं होतं मला लग्नामध्ये.